हॅलो फ्रेंड, मी राणी. माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर कशात सर्वजण झाली का दसऱ्याची साफसफाई? तर मी काल अर्धी केलेली आहे ना अर्धी राहिलेली आहे. तर आता मी आज करणार आहे. तर पायवरचे सर्व मी डबे काढून घेतलेले आहेत. त्याच्या अगोदर मला भूक लागली होती, म्हणलं कामाला लागण्याच्या अगोदर चला आपण जेवण करून घेऊया. तर इथं मी बनवत आहे नाचणीची माझ्यासाठी एक भाकर, छान अशी मी गरमागरम नाचणीची भाकर बनवलेली आहे. त्याच्याबरोबर बनवणार आहे मी मेथीची भाजी खायला. तर तव्यामध्येच मी मेथीची भाजी बनवलेली आहे. छान असे जेवण बनवून भांडे घासणार आहे. तर मुगाची डाळ टाकून भाजी बनवलेली आहे. तुम्हाला आवडते का नक्की कमेंट करून सांगा. आणि हे मी सकाळी नाश्ता केला नव्हता, दुपारच्या जेवणासाठी बनवलेले आहे गरमागरम मेथीची भाजी, त्याच्याबरोबर आहे लोणचं. असं आहे दुपारचं जेवण. तर आता पहा, मी TV पाहत पाहत जेवण करत आहे. जेवण केलं की लगेच मी भांडे घासणार आहे, कारण नंतर ना कामात लागलं ना जेवण करायला वेळच भेटत नाही.
आणि अनफॉर्च्युनेटली आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. या आठवड्यातल्या एकंदरीत.
त्याच्यामुळं अगोदर मी जेवण करून घेत आहे. तर इथं जेवण वगैरे झालं माझं आणि आता मी डबे घासायला बसले आहे. इथं बाहेरच गेटमध्ये पायपाने पाणी भरून घेतलं बोरचं आणि म्हटलं चला इथंच डबे घासून म्हणजे उन्हामध्ये वाळतात, तर स्वच्छ असे छान डबे मी घासून घेतलेले आहेत. आणि डबे निरमा साबण नाही तर बिल साबण आहे ना, त्याने घासायचे म्हणजे एकदम असे चमकतात. तर पहा, इथं सर्व डबे मी असे स्वच्छ घासून घेतलेले आहेत. तुमचे झाले का दसऱ्याची साफसफाई? कमेंट करून सांगा. आणि वर्षभर आपण हे भांडं घेतो, ते भांडं घेतो, पण दसऱ्याच्या वेळेस असे भांडे घासायला नको नको होतात ना. तर माझे एकदम असे हात दुखत, 2-3 दिवस झालं कपडे भांडे घासू घासू एकदम जीव असा परेशान होऊन गेलेला आहे. फक्त मी आता स्टीलचेच डबे काढलेले आहेत, अजून प्लास्टिकचे काचाच्या भरण्या तर त्या तशाच आहेत. तर पहा, 2-3 दिवस झालं मी थोडे थोडे असे भांडे घासत आहे आणि निरमा साबण एकदम असे स्वच्छ डबे असे चकाचक निघतात ना, त्याच्यामुळं मी इथं निरमा साबण घेतलेला आहे. तर पहा, आता एकदम भांडेही सगळे माझे घासून झालेले आहेत डबे. तर संध्याकाळच्या मला एकदम 5 वाजलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू.